श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दोन दिवसाच्या मुसळधार पावसानंतर आज सूर्यनारायण निघालेले आहे. जरा पहिल्यांदा कपडे बाहेर टाकते वाळ वाळायसाठी. कपडे वाळलेच नाही दोन दिवस अजिबात, इतका पाऊस होता. आणि नंतर हे चिखलात भरलेले बुटं बिटं सगळं धुवायचं आहे मला. हे चिखलात माझी बुटं भरलेत आणि काकांचे भरले, ते धुवून टाकते मी नंतर. आणि नंतर बागेत गवत पण काढायचं आहे. पाऊस आहे, ओलं झालेलं आहे, तर ते काढून घेते गवत, कारण की एक दोन दिवसात नि निघणार नाही आहे ते, त्याला थोडं थोडं काढावं लागेल. ऊन जरा पडलं आहे आज. हे डाळिंबाला फुलं येतात पण गळूनच जातात डाळिंबाचे फुलं. आता हे दोन फुलं आलेले आहेत, पांढरी फुलं पण आलेली आहेत. पहिल्यांदा फुलं तोडून घेते पूजेसाठी, नंतर मग हे गवत काढते मी. नंतर मग नाहीतर कंटाळा येईल काढायला. भांडी वगैरे सगळे घासायची आहेत. भांडी घासून घेते, आवरून घेते सगळं घरातलं आणि नंतर मग गवत काढते. म्हणजे गवत काढल्यानंतर मग आंघोळ करून घेईल, नंतर मग पूजा करून घेईल. नाहीतर हे चिखलामध्ये भरतात ना सगळे कपडे चिखलाने, म्हणून पहिल्यांदा हे कामं सगळे करून घेते आणि नंतर मग गवत काढते. उद्या पंधरा ऑगस्ट, तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. उद्याचा व्हिडिओ मग मी संध्याकाळी टाकेन, म्हणून तुम्हाला आजच देऊन देते स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. माझ्या मुली लहान होत्या त्यावेळेस शाळेच्या वेळेस झेंडावंदन असायचं, त्यांना इतका उत्साह असायचा शाळेत जायचा. रात्रीचं ड्रेस प्रेस करून वगैरे सगळी तयारी करून ठेवायच्या, सकाळी झेंडावंदनाला जायचं आहे म्हणून. सकाळी सात वाजता असायचं शाळेतलं झेंडावंदन. आठवणी राहिल्यात फक्त आता, त्यांचे लग्न झाले. मी पहिल्यांदा पूजेसाठी फुलं तोडून घेतलेली आहेत, नंतर मग गवत काढते. ह्या पिवळ्या लिलीच्या बिया आहे बघा. मागच्या वर्षी झाडं नाही आले याचे, ह्या वर्षी आले आणि याला फुलंही लागले ना, आता बिया खूप लागतात ते. तर मी ह्या बिया टाकल्या झाडांमध्ये, अशा कुंडीत कुठे कुठे अशा टाकल्या, म्हणजे ह्या उगवून येतात. मग आता फुलं येतील ना हिवाळ्यात, तेव्हा याला फुलं लागतील. खूप सुंदर फुलं दिसतात याचे पिवळे. ह्या एवढ्याशा बिट्टीच्या झाडाला बिट्टी लागलेली आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इतकुशा झाडाला बिट्टी लागते. एवढ्या दिवस फुलं लागले तेव्हा बिट्ट्या नाही लागल्या, पण आता आता सुरुवात झाली याला बिट्ट्या लागायची. चला मला आता गवत काढायचं आहे, मी गवत काढते आणि नंतर मग आंघोळ पूजा वगैरे सगळं करते.
तर हे बघा, मी गवत काढत होते हे, तर हे पक्कं असतं ना गवत खूप, तर म्हणून मी प्लॅस्टिकची पिशवी घातली आणि काढायला गेले तर हे प्लॅस्टिकची पिशवीच फाटून गेली बघा. लवकरच फाटले. ते गवत इतकं कडक राहतं, जास्त वेळ टिकले नाही. आता दुसरी पिशवी मी घालत नाही, नंतर उद्या करीन. आता आता आंघोळ पूजा करायची आहे. आता माझी आंघोळ आणि पूजा झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.